लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वरचा उल्लेख न केल्यास दहाही आखाड्यांचा तीव्र निषेध – महंत शंकरानंद सरस्वती महाराज. कुंभमेळ्याच्या संदर्भात फक्त नाशिकचं नाव घेतलं जात असल्यास दहाही आखाडे तीव्र निषेध नोंदवतील, असा थेट इशारा श्री श्री एक हजार आठ महंत शंकरानंद सरस्वती महाराजांनी दिला आहे. महाकुंभ सिंहस्थाच्या सर्व जाहिरातींमध्ये त्र्यंबकेश्वरचा उल्लेख अनिवार्य असला पाहिजे, असं आवाहन त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलं आहे. त्र्यंबकेश्वर हा कुंभमेळ्याचा अविभाज्य भाग आहे. महंत शंकरानंद सरस्वती महाराजांनी स्पष्ट केलं की कुंभमेळ्याचं आयोजन केवळ नाशिकपुरतं मर्यादित नाही. त्र्यंबकेश्वरचा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे कोणत्याही अधिकृत प्रचार सामग्रीत त्याचा उल्लेख नसल्यास संपूर्ण साधू समाज आणि दहाही आखाडे याला तीव्र विरोध करतील. या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आलेल्या या आवाहनाची सरकारने गांभीर्यानं दखल घ्यावी, अशी मागणीही साधू समाजाने केली आहे. सिंहस्थ कुंभमेळा हा जगभरातील लाखो भाविकांसाठी श्रद्धेचा विषय आहे. त्यामुळे त्याच्या प्रचारामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी राहू नये, असंही संत समाजाचं मत आहे.
आज दिनांक स सत्तावीस फेब्रुवारी रोजी आता आता सायंकाळी सातच्या टी व्ही नाईन मराठीच्या बातम्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं एक ट्विट आलं की त्यांनी प्रयागराजच्या महाकुंभामध्ये झालेल्याचं खूप मोठा सनातन धर्मियाचं आणि यांचं वर्णन केलं, नवा इतिहास रचला असं त्यांनी नमूद केलं आहे. आणि अशाच प्रकारे अस्मरणीय कुंभ आपण दोन हजार सत्तावीसचा नाशिकचा सिंहस्थ करूया असं म्हटलं आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना मी सांगू इच्छितो, आपण नाशिकचं नुसतं नाव घेत असाल तर त्याला आमचा दहा सैव शैव आखाड्यांचा तीव्र आक्षेप राहील. आपण म्हणताना त्र्यंबकेश्वर नाशिक असं उद्बोधन करावं आणि आतापासून आपल्या वाक्यामध्ये दुरुस्ती करून सिंहस्थाच्या सगळ्या प्रचारामध्ये, सगळ्या सरकारी जाहिरातामध्ये त्र्यंबकेश्वर नाशिकच असं आलं पाहिजे, अन्यथा याला साधू समाजाचे दहा आखाडे कदापिही सहन करणार नाही, याची आपण कृपया त्वरित नोंद घ्यावी.
Nashik Laksh news bureau report, Nashik.